राम राम मित्रांनो, मी amol kolekar Patil खूप उशिरा व्हिडिओ बनवतोय कारण काँग्रेसची Loksabha निवडणुकीचे उमेदवार जे आहेत त्यांची यादी जाहीर झालेली आणि त्यापैकी सहा ते सात उमेदवार हे फायनल झालेले आहेत आणि ह्या सात उमेदवारांची यादी जाहीर झालेली आहे. ते उमेदवार कोण असतील, कुठल्या मतदारसंघातून उभे राहिलेले असतील आणि त्यांचे विरोधक कोण असतील, ह्या सगळ्यांवरती आपण हा व्हिडिओ बनवणार आहोत. व्हिडिओ छोटासाच असेल, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि खरंच हे काँग्रेसचे सहा उमेदवार काँग्रेसला या वेळेला नक्की काय फायदा मिळवून देण्याचा प्रयत्न करतील का आणि या सहा उमेदवारांपैकी किती उमेदवार निवडून यायची शक्यता आहे, या सगळ्यांवरती देखील आपण टॉपिकवरती विषय विशेष चर्चा करणार आहोत. मित्रांनो, काँग्रेसकडून उभी लढवण्यात येणारी पहिली जागा आपण कोल्हापूरमधून घेऊया. कोल्हापूरमध्ये chatrapati shahu maharaj राजघराण्यात जागा दिलेली आहे काँग्रेसने आणि ही जागा खरं तर काँग्रेसने खूप अगोदरपासूनच जाहीर केली होती थोडक्यात की ही जागा छत्रपती शाहू महाराजांना मिळणार आहे. परंतु ह्यांच्या विरोधामध्ये शिवसेनेकडून म्हणजे eknath shinde गटाकडून कोणी उभा राहणार आहे का ajit pawar गटाकडून कोणी उभा राहणार आहे का अशी चर्चा चालू होती. परंतु मला वाटतं की ह्यांच्या विरोधात म्हणजे छत्रपती शाहू महाराजांच्या विरोधात समरजित घाटगे या यांना ही जागा भेटण्याची भाजपकडून शक्यता आहे आणि दोन्ही राजघराण्याच्या विरोधामध्ये ही लढाई होण्याची शक्यता आहे. आणि दोन असं जर झालं तर पूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागेल असं एक हा मतदारसंघ तयार होईल, कारण इथे दोन्ही राजघराणे एकमेकांच्या आमनेसामने उभे राहिलेले असतील. तर ह्याच्यामध्ये छत्रपती शाहू महाराजांची ताकद नक्कीच चांगली आहे, तर तरी आपण समरजित घाटगे यांची ताकद आपण कमी समजू शकत नाही, कारण ही Loksabha आहे किंवा निवडणूक आहे, याच्यामध्ये कोण कोणाला भारी पडतं हे मतदार <coughs> निकालाच्या दिवशीच फायनल होतं, त्याच्या अगोदर कुठल्याही प्रकारचं फायनल होत नाही. त्याच्यानंतरची दुसरी जागा आहे सोलापूरची. सोलापूरमध्ये खूप इंटरेस्टिंग घडामोडी घडल्या. सोलापूरचे उमेदवार आहेत praniti shinde, सुशीलकुमार शिंदे म्हणजे माजी मुख्यमंत्री सुशीलकुमार शिंदे यांची कन्या आहे, सध्या आमदार आहेत त्या, आणि त्यांना आता ही काँग्रेसने ही जागा दिलेली. पण सोलापूरमध्ये वंचित बहुजन आघाडीचा खूप मोठा एक दबदबा आहे आणि वंचित आघाडीचं देखील खूप मोठं काम आहे किंवा कार्यकर्ते खूप मोठ्या प्रमाणात आहेत सोलापूर जिल्ह्यामध्ये. आता praniti shinde यांना विरोध करण्यासाठी भाजप इथं काय खेळी करते ते बघायला भेटणार आहे आपल्याला, कारण राम सातपुते यांची उमेदवारी इथून लागेल असं बोललं जातंय, पण या जागेवर राम सातपुते यांना उभं केलं जातंय, कारण हे दोन्ही तरुण का नेते आहेत, praniti shinde आणि राम सातपुते. राम सातपुते यांची पहिली आमदारकी आहे आणि praniti shinde यांची I think दुसरी आमदारकी, जर चुकत असेल तर मला तुम्ही कमेंट करून सांगा. तर ही जर लढाई दोघांमध्ये झाली तर डेफिनेटली खूप इंटरेस्टिंग लढाई होणार आहे. आणि कारण सोलापूर आणि माढा हे दोन मतदारसंघ माढा मतदारसंघ जरी ह्याच्यातले अर्धे भाग हे सोलापूर जिल्ह्यामध्ये येत असतील तर एक दोन मतदारसंघ किंवा दोन तीन मतदारसंघ हे सातारा जिल्ह्यामध्ये येतात. त्याच्यामुळं माढा मतदारसंघामधली मतं किंवा सोलापूर जिल्ह्यातली मतं ह्या दोघांचं खूप कन्फ्युजन होणार आहे आणि खूप इंटरेस्टिंग म्हणजे Congress माढा मतदारसंघामध्ये आर रासपला देखील चांगली मतं पडू शकतात, भाजपला देखील चांगली मतं पडू शकतात आणि जर धैर्यशील मोहिते पाटील विरोधात उभे राहिले किंवा अपक्ष उभे राहिले त्यांनाही मतं मिळू शकतात. आणि या तिघांच्या मतांच्या समीकरणावरती सोलापूरचं मतदान पडणार आहे, कारण हे दोन्ही आजूबाजूचे मतदारसंघ आहेत. त्याच्यामुळं यातलं इथलं मतदारसंघांचं समीकरण किंवा मतदारांचं समीकरण हे खूप एकमेकांवरती अवलंबून असते. मित्रांनो, तिसरी जागा आहे लातूरला आपण जाऊया. शिवाजीराव काळगे ह्यांना ही जागा देण्यात आलेली आहे आणि शिवाजीराव काळगे मला वाटतं की काँग्रेसचं पाठीमागच्या वेळेला एकच खासदार निवडून आला होता. आता ह्या वेळेला किती खासदार निवडून येतात ते बघायला आपल्याला भेटेल. चौथी जागा खूप इंटरेस्टिंग होती. वसंत मोरेंचे मित्र आणि प ravindra dhangekar, काँग्रेसला मला वाटतं पुण्यामध्ये जीवनदान देणारे ravindra dhangekar अशी त्यांची ओळख आहे. आणि खूप दिवसापासून यांच्यामध्ये चर्चा, विशेष चर्चा चालू होती की नक्की काँग्रेसची काँग्रेसकडून कोणाला उभं करणार, कारण ज्या वेळेला मनसेमध्ये वसंत तात्यांनी मनसे सोडून अपक म्हणजे मनसे सोडून पूर्णपणे ते मोकळे झाले त्यावेळेला ते प्रत्येक नेत्याची भेट घेत होते. त्यापैकी हे ravindra dhangekar हे एक देखील होते. आणि ravindra dhangekar आणि मनसे नेते वसंत मोरे हे खूप जुने मित्र आहेत, म्हणजे आत्ताचे नाही ते तर ना दोघं जण नगरसेवक असतानाचे मित्र आहेत. आणि असं वा सगळ्यांना वाटत होतं की वसंत मोरे काँग्रेसमध्ये जातील आणि वस ravindra dhangekar यांच्या जागेवरती वसंत मोरेंना खासदारकीचं तिकीट मिळेल, परंतु वसंत मोरे हे दुसऱ्या पक्षातून काँग्रेसमध्ये आलेले आहेत, त्यामुळं वसंत मोरेंना दुसरा पर्याय ठेवला. आणि जे काँग्रेसचे कट्टर कार्यकर्ते आहेत किंवा काँग्रेसला पुण्यामध्ये जीवनदान दिले अशा रवींद्र धंगेकरांना पुण्यातून लोकसभेची तिकीट हे जाहीर झालेले आहे. त्याच्यानंतरची जागा आहे मित्रांनो नांदेड, वसंतराव चव्हाणांची जागा आहे. त्याच्यानंतर अमरावतीमधून बळवंत बळवंतराव वानखेडे ह्यांची देखील जागा आहे, इथं आरक्षणाचा सीट होती. त्याच्यानंतर नंदुरबारमध्ये आपण जाऊया, गोवाल पाडवी ह्यांची ही जागा आहे. यांचे वडीलसुद्धा राजकारणातले खूप मोठी नाव आहे, हस्ती होती. तर मित्रांनो, हे होते काँग्रेसचे सात उमेदवार. आता ह्यापैकी निवडून येणाऱ्यांची किती संख्या असेल ही तुम्ही मला कमेंट करून सांगा आणि निवडून येणाऱ्यांची स शक्यता मला वाटतंय की कोल्हापूरची एक लोकसभे कोल्हापूरच्या जागेवरून खूप इंटरेस्टिंग घडामोडी घडताना दिसते ना आपल्याला ह्या पूर्ण निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये. त्याच्यानंतरची जागा असेल पुण्याची, रवींद्र धंगेकरांचं, कारण त्यावेळेला ज्या वेळेला ज्या पद्धतीनं आमदारकी निवडून आली ती भयानक लेवलची इंटरेस्टिंग होती. आणि तिसरी जागा टफ होऊ शकते थोडीफार सोलापूरची, praniti shinde वर्सेस राम शिं राम सातपुते. बाकीचे आहेत, आपण असं नाही कोणाला बोलू शकत नाही, परंतु ह्या दोन तीन जागा तर शंभर टक्के खूप ताकदीच्या जागा आहेत असं आपण म्हणू शकतो का हे सगळे हे दोन तीन उमेदवार खूप ताकदीचे आहेत, ह्याच्यामुळे शंभर टक्के काँग्रेसला काही ना काहीतरी फुल ना फुलाची पाकळी म्हणून थोडाफार आधार मिळेल. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईबर करा. तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंटमध्ये नक्की सांगा. मी तुमच्या प्रत्येक मत आणि प्रतिक्रिया प्रति प्रतिक्रियेला उत्तर देतो. आणि आपण यूट्यूबवरती चॅनलवरती पोल टाकायला चालू केलेले आहेत. आपण एक प्रकारे हे करतो, यूट्यूबवरती आपण प्रश्न विचारतो आणि त्याच्यावरती आपली मतं जाणून घेतो, तर त्यातही तुम्ही सहभागी होऊन आपलं मत तुम्ही नोंदवू शकता. जय शिवराय, जय मल्हार.